नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण मुलांना लहान भुकेसाठी मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी हेल्दी मखाण्याचा चिवडा बनवणार आहोत. ही रेसिपी अगदी हेल्दी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 100 ग्रॅम मखाने घेतलेले आहे. मखाने हाय फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे 2 ते 3 मिनिटं. 2 ते 3 मिनिटं मखाने सतत मिक्स करत व्यवस्थित सर्व बाजूने भाजून घ्यायचे आहे आणि मखाने भाजून झाल्यावरती एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरती त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे देखील सोनेरी रंगावरती व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, जसे आपण पोह्यांसाठी तळतो अगदी तसेच. शेंगदाणे खूप जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही, नाहीतर ते करपट लागतात. आता शेंगदाणे देखील व्यवस्थित तळून झालेले आहे, ते सुद्धा एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये 8 ते 10 काजूच्या पाकळ्या तुकडे करून टाकलेले आहे, ते देखील व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. काजू जास्त डार्क रंगावर तळायचे नाही, नाहीतर ते सुद्धा करपट लागतात. आता काजू सुद्धा सोनेरी रंगावरती तळून झाल्यावरती एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याच तेलामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. कढीपत्त्याची पानं तळून घेऊन गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपण भाजलेला makhana एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि पाव चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि तळलेले काजू आणि तळलेले शेंगदाणे त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. बाउलवरती एक प्लेट ठेवायची आणि प्लेट ठेवून सर्व मखाने आणि काजू, शेंगदाणे आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हाताने मिक्स केल्यावर सर्व मसाला मखाण्यांना व्यवस्थित लागला जात नाही. असं केल्याने मसाला व्यवस्थित सर्व बाजूने एकसारखा लागला जातो आणि हाताची आगसुद्धा होत नाही. आता पुन्हा एकदा हा makhana कढईमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत सर्व मसाला मखाण्याला सर्व बाजूने एकसारखा लागला जात नाही तोपर्यंत सतत मिक्स करत makhana व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाला सुद्धा टाकू शकता आणि मसाले सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिटं परतवल्यानंतर तुम्ही पाहू शकता मखाण्यांना सर्व बाजूने मसाला एकसारखा लागला गेलेला आहे. तर इथे तयार आहे आपला पौष्टिक आणि मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी हेल्दी असा मखाण्याचा चिवडा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.
Bye.